थेट जाऊयात गरवारे क्लबला, त्या ठिकाणी राष्ट्रपती पदाचे उमेदवार जे आहेत रामनाथ कोविंद ते पोहोचलेले आहेत, पाहूयात.
की त्यांनी रामनाथजींचं स्वागत करावं. श्री आशिष शेलार यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय रामनाथजींचं स्वागत करावं. हो. श्री हरिभाऊ बागडे अध्यक्ष यांना मी विनंती करतो ते आदरणीय कोविंदजींचं स्वागत करतील. मी राजपुरोहित यांना विनंती करतो की त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचं ओके ओके कृपया बसून घ्या. मी आदरणीय रावसाहेबजी दानवे यांना स्वागतपर भाषण करण्याची विनंती करतो.
राष्ट्रपती पद के एनडीए के उम्मीदवार और अपने कल के होने वाले राष्ट्रपती आदरणीय रामनाथ जी कोविंद जी का मैं सबसे पहले महाराष्ट्र की ओर से सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या वतीनं स्वागत करतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय दळणवळण मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय गडकरीजी, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय कैलासजी विजयवर्गीय, मंचवर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, शिवसेनेचे नेते सुभाषजी देसाई, रासपचे नेते माधवरावजी जानकर, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आमदार, खासदार, आमचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो.